नमस्कार, मी सौ स्मिता अमीन. आठवणीतील कविता या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मंगेश पाडगावकर लिखित चिऊताई दार उघड ही कविता आज मी सादर करते आहे. मंगेश पाडगावकरांची कवितेचं नाव आहे चिऊताई दार उघड. दार उघड, दार उघड चिऊताई, चिऊताई दार उघड. दार असं लावून जगावरती काऊन, दार असं लावून जगावरती काऊन, किती वेळ डोळे मिटून आत बसशील, आपलं मन आपणच खात बसशील. दार असं लावून जगावरती काऊन, किती वेळ डोळे मिटून आत बसशील, आपलं मन आपणच खात बसशील. वारा आत यायलाच हवा, वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. दार उघड, दार उघड चिऊताई चिऊताई दार उघड. फुलं जशी असतात, फुलं जशी असतात तसे काटेही असतात. सरळ मार्ग असतो तसे फाटेही असतात. फुलं जशी असतात तसे काटेही असतात, सरळ मार्ग असतो तसे फाटेही असतात. गाणाऱ्या मैना असतात, गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात. गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात. कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात. कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात. कावळ्याचे डावपेच पक्के असतील, कावळ्याचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घरट्याला धक्के बसतील. कावळ्याचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घरट्याला धक्के बसतील. कावळ्याचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घरट्याला धक्के बसतील. तरीसुद्धा या जगात वावरावंच लागतं, तरीसुद्धा या जगात वावरावंच लागतं, आपलं मन आपल्यालाच सावरावं लागतं. तरीसुद्धा या जगात वावरावंच लागतं, आपलं मन आपल्याला सावरावंच लागतं. दार उघड, दार उघड चिऊताई चिऊताई दार उघड. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, आपलं सुद्धा आपल्याला होत असतं परकं. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, आपलं सुद्धा आपल्याला होत असतं परकं. मोर धुंद नाचतो, मोर धुंद नाचतो, आपण का सुन्न व्हायचं?
मोर धुंद मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं? मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं? तुलना करीत बसायचं नसतं ग, तुलना करीत बसायचं नसतं ग, प्रत्येकाचं वेगळेपण असतं ग. तुलना करीत बसायचं नसतं ग, प्रत्येकाचं वेगळेपण असतं ग. प्रत्येकाच्या आत फुलणारं फूल असतं, प्रत्येकाच्या आत खेळणारं मूल असतं. प्रत्येकाच्या आत फुलणारं फूल असतं, प्रत्येकाच्या आत खेळणारं मूल असतं. फुलणाऱ्या फुलासाठी, खेळणाऱ्या मुलासाठी, फुलणाऱ्या फुलासाठी, खेळणाऱ्या मुलासाठी दार उघड, दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. निराशेच्या पोकळीमध्ये काहीसुद्धा घडत नाही. निराशेच्या पोकळीमध्ये काहीसुद्धा घडत नाही. निराशेच्या निराशेच्या पोकळीमध्ये काहीसुद्धा घडत नाही. आपलं दार बंद म्हणून कुणाचंच अडत नाही. निराशेच्या पोकळीमध्ये काहीसुद्धा घडत नाही. आपलं दार बंद म्हणून कुणाचंच अडत नाही. आपणच आपला मग द्वेष करू लागतो. आपणच आपला मग द्वेष करू लागतो. आपल्याच अंधाराने आपलं मन भरू लागतो. आपल्याच अंधाराने आपलं मन भरू लागतो. पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं. चिऊताई चिऊताई तुला काहीच कळलं नाही. चिऊताई चिऊताई तुला काहीच कळलं नाही. तुझं दार बंद होतं, तुझं दार बंद होतं, डोळे असून अंध होतं. बंद घरात बसून कसं चालेल? बंद घरात बसून कसं चालेल? जगावरती रुसून कसं चालेल? बंद घरात बसून कसं चालेल? जगावरती रुसून कसं चालेल? दार उघड, दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड, दार उघड, दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. मंगेश पाडगावकर. सुंदर कविता आहे.